स्वागत सत्कार होणार आहे.
नंदा जरा दाखव.
राहुल नगर महिला मंडळ, उत्कर्षवाडी महिला मंडळ.
नाही, एक बोलूया ना एक शब्द. माता रमाबाई महिला मंडळ आणि सन्मित्र सेवा संघ यांच्या संयुक्त विद्यमाने या ठिकाणी हा सांगता सोहळा, वर्षावासाचा सांगता सोहळा या ठिकाणी पार पडलेला आहे. या ठिकाणी सर्व उपासक आणि उपासिका, कार्यकर्त्या, महिला मंडळ या सर्वांना बौद्धाचार्याकडून हार्दिक हार्दिक शुभेच्छा.
धन्यवाद बाबा.
सगळ्याचे आभार मान.
अशोकनगरच्या महिला मंडळाने यायचं आहे, त्यांचा सत्कार होत आहे माता रमाई महिला मंडळाकडून.
आजी, ओ आजी, कॅमेरा चालू आहे.
महिलांनी स्वागत करत आहेत. माता रमाई महिला मंडळाकडून सर्व महिलांचं स्वागत होत आहे. राहुल नगरच्या महिलांना सुद्धा विनंती आहे की त्यांनी विहाराजवळ यायचं आहे, सत्कार करून घ्यायचा आहे. आणि सर्व महिलांच्या वर्षावासाच्या कार्यक्रमामध्ये सर्व महिला उपस्थित राहिलेल्या आहेत. त्या सर्व महिलांचे माता रमाई महिला मंडळाकडून खूप खूप धन्यवाद की उपस्थित राहून सहकार्य केल्याबद्दल सर्व महिलांचे. राहुल नगरच्या महिलाही उपस्थित राहायचे आहेत.
थोडा असं पसरून, थोडं पसरून.
राहुल नगरच्या महिला मंडळांनी यायचं आहे, तसेच विश्वास हॉलच्या महिला मंडळांनी सुद्धा यायचं आहे.
फोटो घ्यायचा असेल तर जरा असं पसरून उभं राहा.
विमलताई मोरले यांनी विहाराजवळ यायचं स्टेजजवळ. निर्मलताई मोरले यांनी सुद्धा स्टेजजवळ यायचं आहे.
कुणाला देत आहे?
राहुल नगरच्या महिला मंडळाने स्टेजजवळ यायचं आहे.
पोराला ह्या साईडला घे.
विश्वास हॉलच्या महिलांनी सुद्धा स्टेजजवळ यायचं आहे. उपस्थित सर्व महिला विहाराजवळ यायचं आहे.
हे बघ मम्मा बघ.
सर्व उपस्थित महिलांना विनंती आहे की जेवण झाल्यानंतर सर्व महिला यायचं आहे स्टेज विहाराजवळ.
पादे पादे. हा, मम्माकडे जायचं नाही हा, आपण फोटो काढायचा. कोणा येणार आहे? नको जाऊ, नको जाऊ. आपण फोटो काढायचे काम करायला जायचंय आता. आता आपण शूटिंगला जायचंय. मम्माकडे नको जाऊ. हो, आपण जायचं ना बघ.
राजेश काकडे साहेबांनी स्टेजजवळ यायचं आहे. राजेश काकडे साहेब, सर्व महिलांनी वेळात वेळ काढून उपस्थित राहिल्याबद्दल सर्व महिलांचे खूप खूप धन्यवाद.
बाय.
मानाचा स्वाभिमानाचा कडक जय भीम सर्वांना. असंच धर्म कार्य करत राहू. सर्व महिलांना विनंती आहे, माझ्याकडून सर्व महिलांना विनंती आहे की सर्वजण महिला रविवारी ऍटलिस्ट रविवारी तरी तरी विहारात यायला पाहिजे, अशी माझ्याकडून विनंती आहे की सर्वजण महिला रविवारी उपस्थित राहावे.
सरांना विनंती करते की त्यांनी दोन शब्द त्यांचं मनोगत व्यक्त करावं.
सर्व महिला मंडळासाठी संपूर्ण शुभेच्छा. महिला मंडळासाठी काकडे यांच्याकडून सर्वांना शुभेच्छा.
Thank you Kakade sir. Rahul नगरच्या महिला विहाराजवळ यायचे, जेवण आटपलं असेल तर प्लीज.
सालाबाद प्रमाणे याही वर्षी समिती सेवा संघ बुद्धविहार माता रमाई महिला मंडळाच्या वतीने आजचा हा भोजनदान आणि चिवरदान आणि धम्मरेली या ठिकाणी या सर्व महिलांनी शांतपूर्ण आणि सर्व माझे भीमसैनिक कार्यकर्ते आणि ज्याने खऱ्या अर्थाने रात्र मेहनत घेतली असे आमच्या विभागातील धडाडीचे कार्यकर्ते, ज्याने घरोघरी जाऊन या कार्यक्रमाची माहिती दिली आणि या कार्यक्रमासाठी त्यांनी जे दान पाहिजे, मदत पाहिजे अशा लोकांमध्ये जाऊन फिरणारे आमचे विजय मस्के वानखडे, त्याचबरोबर कैलास भुसे, गौतम खरात, कांतीलालजी बोर्डे आणि सर्व त्यांचे सहकारी यांनी जे काही मोलाचं सहकार्य रमाई महिला मंडळाला केलं रात्रीपासून, त्यांच्या सर्व त्यांचे सर्व कुटुंब आमच्या महिला मंडळाच्या वतीने त्यांचं या ठिकाणी आम्ही त्या महिला मंडळाच्या वतीने त्यांचं हार्दिक स्वागत करतो. आपण विजयजी मस्के, आपण इकडे या, आपलं स्वागत आणि आपल्या ग्रुप बरोबर स्वागत करण्यात येत आहे विजय मस्के.